मित्रांनो video चालू केला आणि video चालू केल्या केल्या सर्वात पहिले आपल्या जवळ येणारी गँग म्हणजे हो का ही आपली चेंडर मेंढर. तर ही आपली कोणी ही कोणी कोणी बघू हा लाडू आपल्या आईने आणले आता स्वयंपाकाला सरपण.
लाडी. इकडं इकडं हळूहळू माग.
ही चेंडर मेंढर गँग आता मी video चालू केला की त्यांना असं वाटतंय काहीतरी करते. आपली सगळी गँग चालली आता पाण्याला. आता मित्रांनो का याच ठिकाणी आपलं पाणी भरते ते आईन काकी. हे आपलं म्हसोबाचं तळ, ज्या तळ्याला बाराही महिने पाणी. अरे मग मित्रांनो आपला चहा झालेला आहे. आई देते मस्तपैकी चहा प्यायला, म्हणजे मी ठेवला होता. नाना कसं चालाय?
बरं आहे बरं आहे.
बघा आपली घोडी मित्रांनो, हे आमची तिघांचीच घोडी आहेत. आपली सगळी गवार टाकली मसाल्यात मित्रांनो, मसाला मीठ हळद सगळं परतून घेतलं. आम्ही बसल्या ते इकडं. दादा मग
काय बरं आहे, आज आलो मी गेलतो, आज मी त्या चारून बिरून आणल्या.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आता मी डायरेक्ट video शूट चालू केलंय, म्हणजे नाही का असं टॉपिक बिपिक काहीच नाही, कशा कोणत्या विषयावर आपला video शूट होणार आहे. आणि इथून पुढं जे बी काय आपलं म्हणजे वातावरण चालेल का नाही, म्हणजे आपली आई काय करते, आपली पगू आरचू सगळी आता मराठी वाडा आलाय आणि सगळी एका जागेवर आले ते. तर इथं काय काय होतं आपल्या मराठीवरती ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो video चालू केला आणि video चालू केल्या केल्या सर्वात पहिली आपल्या जवळ येणारी गँग म्हणजे हो का ही आपली चेंडर मेंढर. तर ही आपली कोणी ही कोणी कोणी बघू हा लाडू आक्कूबाई आणि आरचू पगू बाबू सगळेजण आले ते.
लाडी.
ए काय चाललंय मग आज? का काय कुठं गेलता?
शाळेत.
शाळेत गेलता का? आपल्या आरचूला काय झालं मगाशी? लय आरडत होते आरचू, काय झालं बाई? हा
बोटातलं पाणी काढत होते.
काटा शिरलेला काय?
नाही, दगड लागल्या.
मग दगड लागलेला आणि त्यात पाणी झालं होय.
हा
आपले मित्रांनो दाखव आम्हाला, दाखव कुठं लागलेलं दाखव. हा मग आपली आरचू दाखवते मित्रांनो कुठं लागलेलं, नीट दाखव. खाली बस की, खाली बस, आम्हाला बघू दे नेमकं काय चालतं ते.
आणि हे सुजलंय या बोटात, ह्या बोटाला लागले का?
हा.
तर मित्रांनो आपल्या आरसूच्या या मधल्या बोटाला ना दगड लागलाय आणि ते दगड लागल्यामुळे बघ कसं सुजले.
ते मागाशी लय आरडत होते आपली आरचू, म्हणलं आईला एवढा आरड काय ह्याचा चाललाय, मी तर झोपलोच होतो. बाबू बाबू तू आहे का टकाटक? अरे बोल की, आहे ना.
आहे.
आणि आपले पगो मग काय खाल्लं सकाळी?
चॉकलेटी.
चॉकलेटी. तर मित्रांनो आपल्या आईने मस्तपैकी आखर बिखर सगळं झाडून घेतले. आणि या ठिकाणी बघा हे आपलं करडू आजारी झाले मित्रांनो, दोन दिवस झालं दूध पिलं नाही. मराठी वाडा आला ना
की असं बारक्या करडा कोकऱ्यांना लय आजार विजार होतात.
आईने कोंबडी बसवलेली ही, तिने बघा कशी पखाडा खाली पिल्लं ठेवले ते या. हो मित्रांनो जवळजवळ पंधरा सोळा पिल्ल झालती ती अशीच आता इकडं तिकडं जाऊन मरून जरून दहा पिल्ल आहेत. आता किती राहतात शेवटपर्यंत काय सांगता येत नाही. आणि आपल्या कोंबडीने पिल्ल काढली, मग बसवलेली आपल्या आईने कोंबडी. आपल्या आईने आणले आता स्वयंपाकाला सरपण.
इकडं व्हा, इकडं व्हा, हळूहळू माग.
<laughs> ही चेंडर मेंढर गँग आता मी video चालू केला की त्यांना असं वाटतंय काहीतरी करते, ते येतात लगेच माझ्यापाशी.
गुडू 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 गुडू. अरे दादा.
आई संध्याकाळच्या स्वयंपाकाला सरपण.
संध्याकाळच्याला.
हम्म, हो का, संध्याकाळचा स्वयंपाक आपला. मग कसं वाटतंय शेडात वाडा आल्यावर?
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
पावसा पाण्याचं टेन्शन नाही हा?
हम्म.
अय, इथं भारी वाटतंय का मराठी वाडा आल्यावर? हम्म. तर मित्रांनो आपला वाडा आता मराठी आला का नाही, आपल्याला वापरायला याला आपण पाणी कुठून आणतो त्या ठिकाणी दाखवतो तुम्हाला. म्हणजे आपलं तळ आहे ना म्हसोबाचं तळ, त्या ठिकाणावरती जातो आम्ही पाण्याला. आणि आता आपल्या आईन ते आम्ही पाणी आणायला जाणार आहे. तर ते आमच्या इथून किती लांब आहे बघा तुम्ही. आपली सगळी गँग चालली आता पाण्याला. आता आता आम्ही तळ्यावर मित्रांनो पाण्यावर. ह्यांना म्हणलं ना एक बादली आणायचाला, ही गडी हालत नाही असं, म्हणजे बारकूचं भांडं आणाय सुद्धा हालत नाही. आणि आता आपण video काढायचा आहे म्हणलं पाण्या पाणी आणायचा, ते मोकळी चालल्यात पण भांडं काय घेतलं नाही. या अर्चुनी पगुनी बाब्यानी आणि चालल्या ते मोहरं मोहरं मोहरं. आपली काकी नाही चालली पाणी आणायला. आईने मला त्या काळी बादली आहे ना त्याच्यामध्ये एक बारकोशी बादली घेतली. आणि आता आपण मित्रांनो हे तळ्याचं पाणी खराब आहे, ह्या तळ्याचं पाणी वापरत नाही आम्ही. ते म्हसोबाचं तळ आहे ना, ज्या तळ्याला बारा महिने पाणी असतं त्या तळ्यावर आता पाण्याला चाललोय आपण. मित्रांनो का याच ठिकाणी आपलं पाणी भरते ते आईन काकी. हे आपलं म्हसोबाचं तळ, ज्या तळ्याला बाराही महिने पाणी. अरे मोगऱ्या हो हो हो, हे आपला नानाचा मोगऱ्या डायरेक्ट पाण्यातच चाललाय यो. तर तिथं व्हायचं असं निवळून पाणी भरते ते काही तळ्याचं. आणि इथं आपल्या आता बादल्या बिदल्या भरून न्यायचं आपल्याला वापराय. आपल्याला वापराय पाणी मित्रांनो हेच म्हसोबाच्या तळ्याचं. या ठिकाणाचंच पाणी नेतो आपण.
त्या सगळ्या बादल्या भरल्या आता. हो का, त्या बादल्या भरल्या मित्रांनो. आता एकामेकाला उचलून द्यायच्या आणि जायचं आपल्या बादल्या घेऊन. हो का, काय रे तिकडे तळ्याव कायला आलाय तुम्ही?
काय नाही, शिडीव काढायला.
<laughs> video काढायला. video साठी आले ते आपल्या माग. काकीने घेतली आता बादली उचलून, आईला उचलून द्यायची बादली. आपल्या काकीने ना आईने चालवली बादली घेऊन मोठ्या, आणि ही बादली माझी मला ठेवली हो का. हे बघू बिगू सगळी चालली. ही बादली न्यायची आपल्याला. चला तर मित्रांनो आपली मेंढरा आलेली आहेत वाड्याला आणि आपला पप्पड बघा मोर आलाय. हे बघा ताणी मेंढरा आली. गेट खोललं या ठिकाणी आणि आता कोकरी बिकरी मिळली हो का. अजून आपली मेंढरं तिकडं पडायला वाटेलच आहेत. ही ताणी मेंढरं पळत आली ते मोर. आणि आपलं गेट आहे, ह्या पुढच्या गेटात ना आपली मेंढरं आतमध्ये जातात सगळे. मग एकदा मेंढरं कोकरेवाली मेंढरं आली आणि गेट खोललं की जाग्यावर आपली सगळी मेंढरं जावंच तर त्याला बंद नाही करत आम्ही. सगळी मेंढरं आली बघा. दादा होता आज आपल्या मेंढराक. मित्रांनो आपली मेंढरं घालवली आता बघा शेडात. आता मस्तपैकी तारत मेंढरं आली ते. आपलं नाना आले ते. नाना मग कस काय चराय आहे का मेंढराला?
बरं आहे बाबा. चरायचं नाही ना काही, चरायला नाही ना काही.
हा चराय राहिलं नाही मित्रांनो, वाळून गेले, पाऊसच नाही, महिना दीड महिना झालं. आणि या ठिकाणी बघा होतोय आपला चहा.
चहा ठेवलाय, आई नाही मीच ठेवलाय. तर आता मस्तपैकी जाळ बीळ लावलाय त्याला, होतोय आपला चहा. चहा बी पिऊन जायचंय, घोडी आणाय.
मित्रांनो आपला चहा झालेला आहे.
आई देते मस्तपैकी चहा प्यायला, म्हणजे मी ठेवला होता. नाना कसा चालाय?
बरं आहे बरं आहे.
बरं आहे ना? बघा हे कोणाला आहे?
तुला.
हे मला. कस काय आपला चहा? दूध नाही मित्रांनो ह्या दिवसात, आता इथे आपल्याला दूध काय नसते, उन्हाळ्यात दूध भरपूर.
तर मित्रांनो आता मस्तपैकी आपली काठी बिटी घेऊन आता मेंढरं लागली आपली वाड्याला आणि चाललोय आम्ही घोडी आणायला. मी आणि आपलं नाना आहेत. आपलं नाना दाखवतो तुम्हाला.
हो का, नाना पुढं चालले ते. नानांनी बाटली घेतली, त्यात खडं भरले ते, ते वाजवायचं मग गोळी पाळतात.
सिक्रेट सांगतोय तुम्हाला मी, असं सांगत नाही कोणाला बी कोणी काय, पण आपल्याला काय जे आहे ते रिअल आहे. तर मित्रांनो हो का, या आपल्या घाटाच्या तोंडात, या घाटाच्या तोंडात आपली सगळी घोडी आहेत. हो घोडी आपलं नाना आता मागं जातील तिकडं आणि तिकडून एकदा बाटली वाजवायला सुरुवात केली, बघा कसे सुसाट पळत सुटते ते. आपली घोडी लागली पळायला. बघा नाना वाजवते ते मागच्या साईडनी. सगळे घोडी आता सनाट जात्याला आपल्या त्यांच्या जाग्यावर. मित्रांनो आता बाटली वाजवून आता सुरुवात केली, डायरेक्ट तळ्यावर गेल्यावर पाणी पाण्यावर थांबतात आणि मग तिथं पाणी बिणी पिऊन डायरेक्ट त्यांच्या जे जागा आहे ना बांधायला तिथं जाऊन थांबतात. तशी आपली घोडी जरा हुशार आहेत, पण एवढंच की सकाळी आली तर त्यांना न्यायला आल्याशिवाय माघारी काही येत नाही. बघा आपली घोडी मित्रांनो, हे आमची तिघांचीच घोडी आहेत, आपलं भाऊ, आमची आणि नानांची. या हे आता खालून चालले ते दोन लागली इकडं पळाय बाजूला. तर हो का मित्रांनो, आपली आता घोडी तळ्यावर पाणी प्यायला लागली. निम्मी तो का तिकडे गेले ते, निम्मी तिकडं पडेल, निम्मी त्या साईडने आली आणि इकडं आपली चारच घोडी आले ते, म्हणजे सगळी त्या साईडने गेले ते, चार इकडून आले ते. आणि हो का कशी पाणी पिते ते भराव्याला. असे संध्याकाळचं त्यांना आणलं मित्रांनो. सकाळी घोडी पाणी पिऊन गेली ना डायरेक्ट आत्ताच त्यांना पाणी आहे. म्हणजे सकाळी ती आम्ही सो घालवतो त्यांना आठ साडेआठला, आठ साडेआठला या तळ्यावर पाणी पिऊन गेली ना डायरेक्ट आता संध्याकाळी साडेसात वाजले ते. सकाळी आठला पाणी पिल्यावर डायरेक्ट संध्याकाळी सात सात साडेसातलाच पाणी पितात आपली घोडी. आपली सगळी घोडी आली बघा त्यांच्या ठिकाणावरती. इथंच मित्रांनो कासर आहेत घोड्यांचं, आणि मग इथंच आपण सगळी घोडी बांधून टाकतो. आपल्या नानांची दोन घोडी आहेत, नाना त्यांचं बघा दोन घोडी बांधून टाकत्याला आता. अशी जाग्यावर येऊन थांबतात, सगळेच नाही थांबत. नानांची घोडी बघा किती हुशार आहे, जाग्यावर त्यांच्या जागेवर येऊन थांबली. काय बनवायची?
गवारीची शेंग बनवायची या.
गवारीची शेंग.
हा.
तर मित्रांनो आपल्या या नवीन घरी आज आपला नवीन घरचा पहिलाच video आहे जे रेसिपीचा, आणि तो म्हणजे आपली गवारीची शेंग. मस्तपैकी आईने या ठिकाणी चूल तयार केली आणि आत्ता बनवणारी आपली आई गवारीची शेंग. तर शेंग बिंग आपली कधी मोडली आई?
ते एक सकाळीच मोडली आहे.
सकाळीच गवार मोडून ठेवलेले आपले बांधून फडक्यात. आता मस्तपैकी बनवायची शेंग.
आता या गवार करायची त्यासाठी थोडं तेल टाकून घेते या.
आपल्या गवारीला टाकले आईने थोडंसं तेल,
आता तेल टाकलं की थोडी हळद टाकून घ्यायची या.
थोडीशी हळद.
थोडी हळद टाकून झाली.
थोडस मीठ. आता एक चमच्याभर मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे मसाला टाकून असा हलवून चांगला घ्यायचा आहे. आता ते मसाला चांगला झाला तळून, आता त्यात ही गवार घ्यायची टाकून.
आपली मोडलेली गवार मित्रांनो आता मस्तपैकी मसाल्यात परतून घ्यायचे.
हा,
आपली सगळी गवार टाकली मसाल्यात मित्रांनो, मसाला मीठ हळद सगळं परतून घेतलं. मग आपल्या आईने टाकली आता गवार, मस्तपैकी बनते आपली गवार. आता आपली गवार सगळी मस्तपैकी परतून झाली आहे मित्रांनो. गवारीला काय लय वेळ लागत नाही, नुसतं आईने मीठ मसाला आपलं एवढं बी काय टाकलं नाही त्यात मटेरियल. वाटाण बिटाण टाकायला लागतोय आई,
नाही लागत गवारीला वाटण टाका का.
शेंगदाण्याचा कोट टाकायला लागतो ना,
हा, असलं टाकायचं नसलं तर तसं केलं तरी नाही ना, नसल्यावर तसं केलं तरी चालतं.
शेंगदाणा नाही काय आपल्या इथं. अभि बसल्या ते इकडं दादा. मग
काय बरं आहे. आज आलो मेंढ्या गेलतो, आज मेंढ्या चारून बिरून आणल्या.
चराई होतं का मेराला?
होतं मेंढराला चराय, मेंढरा पुरतं चराय आहे चांगलं.
पण वाळून गेले ना.
वाळलंय जरा, करपाट चांगलं का त्यात पाणी बिणी पित मेंढर.
हम्म पावसाने वाळून गेलंय त्यामुळं काय बेकार आहे, पाऊस पडा नाही महिना झाला ना.
हा ना.
आपलं आता गावारीत आईने टाकले पाणी आणि आता त्याला गवार
शिजण्याकरता पाणी टाकून घेतलंय शिजायला.
हम्म गवार शिजली पाहिजे त्याकरता पाणी टाकले आता. मित्रांनो मगाशी आपल्या गवारीत लय पाणी टाकलं होतं, आता बघा कसं सगळं पाणी आटत आलंय. नाही शिजली असेल का?
हा, नाही अजून थोडे राहिले.
हा थोडी राहिली, एवढं अख्खं पाणी आटल्यावर सगळे गवार ओके होईल आपल्या.
हा,
तर मित्रांनो आपली गवार आता शिजलेली, थोडंसं आई गवारीत पाणी ठेवायचे ना,
हॅलो.
ठेवायची नाही आठ वाजता रे.
हा,
नाही नाही थोडा रस्सा राहिलाच पाहिजे, आई चांगला लागतं रस्सा आपल्याला गवारीतला, त्याकरता माझ्यामुळं आपली आई आता ह्याच्यात रस्सा ठेवणार.
त्या गाडी कोणाकोण जायची तसं तसं मला फोन कर मग वाड्यात.
आपली आई चेक करते शिजले का, शिजले काय?
हा.
शिजली शिजली गवार शिजली मित्रांनो, गवार बिवार आपली ओके झाली. आता जेवायची आपल्याला. तर मित्रांनो आपली आई आता देते वाढून आपली गवार. हो का, ही आपली गवार जेवाय दिली आईनी. दादा खाते गवार. दादा कशी काय झाली गवार?
एकदम मस्त झाली आहे.
आळणी झाली काय?
थोडी आळणी झाली जरा.
हा हो का, मीठ दिलं आईने आपल्या दादांना. दादा खाते ते मस्तपैकी.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी आईने दिले जेवण वाढून. आता आपल्याला जेवण बिवण करायचे, आपण तर खाल्लं नाही, खायचे आता म्हणजे सुरुवातच करायची. तर मित्रांनो, आजचा आपला छोटासा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.